आता मुंबईत आम्ही घुसणार आहेत 100%. कोणी आडवा येऊ दे. त्यांनी बोलून दाखवलं ना, पोलीस बघते, पोलीस बघते म्हणजे Devendra Fadnavis बघते. आम्ही पोलिसाला दोष नाही देणार. Devendra Fadnavis तुमच्यामुळं मोदी साहेबासुद्धा डाग लागणार एवढं लक्षात ठेवा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला माहिती असेल, मला खरं बोलायची सवय मग मग ते पुन्हा पचका होतो मग. हां, ते ते त्यांचं सर्क्युलर पडलेलं आहे, काहीतरी दौरा असतो प्रोग्राम, हां, त्याच्यात की आम्ही भेटायला चाललो आहे आणि चर्चेसाठी म्हणून असं आहे.
हो,
आम्ही
मुख्यमंत्र्यांनी पाठवलं वाटतं.
नाही सांगता यायचं आता ते काय बोलले, खरं बोलले का खोटं आपल्याला माहीत नाही, पाठवलंय की नाही. परंतु त्यांच्यातला जो प्रामाणिकपणा दिसला चर्चेतला आम्हाला तेवढं मात्र भावलं की ते मुख्यमंत्र्याला सांगतो बोलले, तेच आलेत, आम्ही बोलवलेलं नाही, हे मात्र क्लिअर, आम्ही बोलवलेलं नाही. आता ते करतील चर्चा.
मुख्यमंत्र्यांच्या कानावर यांनी टाकल्यानंतर ह्याच्यात जर काही मार्ग निघत असेल तर माघार होणार का 27?
नाही, मला अंमलबजावणी पाहिजे. मुंबईत जाऊन काय करायचं आहे आम्हाला? आरक्षण घ्यायचं. इथं देत असले तर आरक्षण पाहिजे, तरी मुंबईत जाणार आहेत आम्ही, गुलाल घेऊन जाणार. मग दिलं तरी जाणार, नाही दिलं तरी जाणार. दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला, कौतुक करायला, गुलालाच्या ट्राका, फुलं, फुलाच्या ट्राका, इकडूनच जे शिप्या नेणार आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी, हा तरी जाणार. मुंबईला जाणार हे पक्क आहे. कोणी आडवा आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार.
मुख्यमंत्री नाव न घेता म्हणतायत, आरक्षणापेक्षा यांना मी सत्तेवर राहणं हे जास्त प्रिय होतं
मी सत्तेवर राहू नये असं वाटतंय मग
असं वाटतंय म्हणताय.
आणि मग बसेल असतं का?
आरक्षणापेक्षा.
जर असं वाटतंय किती माणूस दलबदलू असावा आणि किती विचार बदलणार असावा, हे जिवंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब जिवंत उदाहरण. किती माणूस या बॉर्डरचा या बॉर्डर थुका आणतो, हे आमच्या ग्रामीण भागात म्हणलं जातं एकमेकाला, काय तू दल बदलणार आहे रे, हमेशा चिंडी खेळतो डाव, जिंकला तरी रडायचं, नाही जिंकला तरी रडायचं. म्हणजे ह्या बॉर्डरचा या बॉर्डर थुका घेणं म्हणते त्याला. कारण ह्या असं वागू नये. नागरिक प्रथम येते, पालकत्व त्यांच्याकडे आहे राज्याचं. आणि असं बोलायचं की मी सत्तेवर राहू नको वाटतो, तर सत्तेवर जर तुम्हाला ठेवायचंच नसतं तर मराठ्यांनी निवडूनच दिलं नसतं ना. मराठ्याच्या मताशिवाय मुख्यमंत्री झाले का? काय गप्पा आणता आहेत ते भाजपचे आमदार, खासदार, मंत्री पाडून टाकतात आणि पुढच्या निवडणुकीत सगळे मग नगर परिषदच्या, जिल्हा परिषदच्या मग मराठी असेल सगळे साफ करून टाकीत असतात. मग
तुम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री दोन डाव खेळत आहेत, मग ह्याच्यातनं मार्ग निघेल असं कसं होऊ शकेल?
आम्ही काढणार आहेत, त्यांना काढायचं का नाही मला नाही माहीत, आम्ही काढणार आहेत. आम्ही मुंबईत जाणार आहेत तर आरक्षणच घेणार आहे. त्यांच्या मनात काय आहे ते आम्हाला नाही माहीत, पण आमच्याकडून शांतता आहे. आम्ही शांततेत मुंबईत जाणार आहेत सगळे.
आरक्षण घेऊन येणार आहेत, त्यांना जाळपोळ करायची, धिंगाणा करायचा ते करतील, आम्ही नाही करणार. आम्ही पोलिसाच्या गाडीत उचलून टाकणार त्याला, ते जाळपोळ करणाऱ्याला धिंगाणा करणार, आमचं पोरगं करू शकत नाही. पण मुंबईत जाणार आणि आरक्षण तर ओबीसीतूनच घेणार, कोणी आडवाई मुंबईत मराठे जाणार आहेत आणि ह्या वेळेस पहिल्यापेक्षा 5 पट जाणार आहेत. आता तर मराठ्याला कोणी रोखूच शकत नाही. हा, तुम्ही आम्हाला अपमान केलाय, डवचिलय, खुनशीपणानं वागणूक दिली, आम्ही सत्ता देऊन आमच्याच पोराबाळाचं तुम्ही वाटोळ करायला लागलात म्हणल्याच्या नंतर आता मुंबईत आम्ही घुसणार आहेत 100%. कोणी आडवा येऊ दे, त्यांनी बोलून दाखवलं ना, पोलीस बघते, पोलीस बघते म्हणजे Devendra Fadnavis बघते, आम्ही पोलिसाला दोष नाही देणार, Devendra Fadnavis. आणि Devendra Fadnavis साहेबांना सांगतो, बाबा तुम्हाला वाटतंय त्या गैरसमजातून तुम्ही पहिलं बाहेर पडा. सत्ता आहे, माझ्याजवळ पोलीस आहे, मराठ्या पुढं काही टिकणार नाही. तुम्हाला राज्यात कोपऱ्यात सुद्धा फिरून देणार नाही. एका पोराला काठी लागली ना, राज्यातल्या कोपऱ्यात नाही फिरून देणार, तुमचे नेते आमदार मंत्री सुद्धा नाही फिरणार. आयुष्यातून भाजपाला उठवू नका, तुमच्यामुळं मोदी साहेबासुद्धा डाग लागणार, एवढं लक्षात ठेवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.